नमस्कार सखेनो, मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. रत्ना अलकामाई देखे त्रिवेणीची नवलाई. मी श्रीराम महोत्सवानिमित्त श्रीरामाच्या ओव्या सादर करीत आहे. राम कुंडावरी हिरवा मंडप जाईचा, अंघोळीला आला पुत्र कौसल्याबाईचा. रामाच्या अंघोळीला पाणी नाही विसाणील, अमृताचे झरे लाविले ग पाषाणाला. रामकुंडावरी रामरायाची अंघोळी, सावळी सीताबाई ते ते काढी ते रांगोळी. रामकुंडावरी रामराया संध्या करी, सावळी सीताबाई अमृताने तांब्या भरी. रामकुंडावरी रामरायाची आरती, सभा मंडपात हात जोडूनी मारोती. रामकुंडावरी कुवर्णीची झाली दाटी, सावळी सीताबाई परकर चोळ्या वाटी. रामकुंडावरी ब्राह्मणाची झाली दाटी, रामराया ग धोतर जोडे वाटी. रामकुंडावरी सवाष्णीची झाली दाटी, सावळी सीताबाई हळदी कुंकू वाटी. रामकुंडावरी रामरायाची बिछाई, तेथे पाय चेपी सावळी ग सीताबाई. रामरायाला घाम सीता पुसते घोळाणे, पाहतसे तिचा मुख रामराया ग प्रेमाने. रामरायाला आला घाम सीताबाई घाले वारा, पतिसंगतीत प्रेमे वनवास कंठी सारा. रामरायाला आले पडसे सीताबाई देते आले, पंचवटीमध्ये पर्णकुटी घर झाले. रामरायाला झाडी फुले पाणी फळे, सावळी सीताबाई शिंपीतसे त्यांना धडे. राम लक्ष्मण जसे मोतियाचे बाण, सावळी सीताबाई मध्ये शोभे सूर्यपान. राम लक्ष्मण दोघे धनुष्य बाण, सावळी सीताबाई मध्ये लावण्याची खाण.
राम लक्ष्मण जसे मोतियाचे हार, सावळ सीताबाई शेवंती सुकुमार. धन्यवाद.